SatyaShodhak बंद पाडायला यावं. ऑल इंडिया पॅन्थर सेना या फिल्मचं समर्थन करत असून त्याला पूर्णपणे संरक्षण आम्ही देणार आहोत. या उलट आम्ही राज्य सरकारकडे मागणी करतोय की सत्यशोधक पिक्चरला टॅक्स फ्री करून या ठिकाणी शाळा असतील, कॉलेजेस असतील, ग्रामीण भागात असेल, याला मोठ्या प्रमाणात दाखवण्यासाठी सरकारच्या वतीने मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. जातीच्या नावाने संघटना काढणाऱ्यांनी जातीवादावर बोलू नये. वर्णव्यवस्था, विषमता, मनुस्मृतीचे माध्यमातून जी काही शोषणाची चळवळ या ठिकाणी चालवली ती आज जर एक्सपोज होत असेल तर कुणाच्या बुडाला किती आग लागली हे या पिक्चरच्या नंतर समजायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे घाबरू नका. तुम्ही इतिहासामध्ये काय काय लोकांवरती अन्याय करून पोटाच्या मार्गे कोणतं आरक्षण मिळवलंय हे असणारं महात्मा फुलेंचेच पुस्तकं आणि विचार एक्सपोज करू शकताय. सत्यशोधक हा पिक्चर क्रांतिकारी पिक्चर आहे. त्याला बंदी घालण्याची मागणी करणाऱ्यांचा आम्ही निषेध करतो. उलट त्याला टॅक्स फ्री करावं आणि या पिक्चरला ऑल इंडिया पॅन्थर सेना संरक्षण देणार आहे. कुणाचा दम असेल तर त्यांनी तिकडे येऊन दाखवा.